नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे भरून मिरची. तर बघा, ही ही मोठी मिरची घेतलेली आहे आपण. तर हिला आपल्याला मध्ये कट करून घ्यायची आणि मस्त अशी आपण डब्यासाठी भरून मिरची बनवणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. पहिल्या 3 मिरच्या इथं मी कट करून ठेवलेल्या आहेत. आता उरलेल्या 2 तुम्हाला मी कट करून दाखवते. तर उभी चीर पाडून ह्यातलं पूर्ण बी आपल्याला काढून मिरची आपल्याला पूर्ण मोकळी करून घ्यायची. तर इथं बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला ह्या मिरच्या आहेत त्या कट करून इथं मोकळ्या करून घ्यायच्या. ह्यातलं पूर्ण बी आपल्याला काढून टाकायचे. तर इथं बघा, एक वाटी बेसन घेतलेले आहे आपण. त्यानंतर अर्धा कप इथं शेंगदाणे भाजून छान कूट घेतलेला आहे. आपल्याला चिमूटभर हिंग लागणार आहे. इथं मी 2 ते 3 लसूण पाकळ्या, 2 ते 3 मिरच्या आणि थोडेसे जिरं असं मी कुटून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला गरम मसाला 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, त्यानंतर हळद पावडर पाव चमचा, 1 चमचा लाल तिखट घेतले, आलं लसूण पेस्ट घेतली पाव चमचा, लिंबू लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. तर सगळं साहित्य मी एका ताटातच घेतलेलं आहे आणि ते साहित्य आपल्याला इथं एका मोठ्या ताटातच मी कारण घेतले की ह्याच ताटामध्ये आपल्याला हा मसाला तयार करता येईल. तर छान असं हे सगळं मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता, छान असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता वरून आपण ह्याला लिंबू पिळून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथं एक छोटासा चमचा भरून तेल टाकायचे की जे आतलं सारण आहे ते पण आपल्याला थोडं तेलामध्ये ओलसर करायचे, जे जे करून ते पण सारण पण आपलं आतपर्यंत चांगलं परतलं पाहिजे. त्यासाठी आपण इथं तेल टाकून हे बघा सारण आहे अशा पद्धतीने मी व्यवस्थित असं कालवून घेतलंय. तेल सुटेपर्यंत छान हे मस्त ओलसर झालेले. आता मिरच्या आपण इथं भरायला घेऊया. तर मिरचीमध्ये जेवढं बसन तेवढं सारण आपण हे भरून घेणार आहे. तर आत दाबून दाबून आपण सारण भरून घेऊया, म्हणजे आतलं स्टफिंग आपलं बाहेर पडणार नाहीये. तर अशा पद्धतीने आपण ह्या मिरच्या आता इथं भरून घेतोय.
अशा पद्धतीने सर्व मिरच्या आता इथं मी भरून घेणार आहे. तर इथं बघू शकता मिरच्या आपल्या छान भरून झालेल्या आहेत. पॅन तापायला ठेवलाय आपण. पॅन तापलाय आपला, त्याच्यामध्ये आपल्याला एक छोटी पळी भरून तेल घालून घ्यायचे. तेल कडकडीत तापलं की ह्यामध्ये जिरं टाकून घेऊया थोडंसं. त्यानंतर थोडासा हिंग टाकून घेऊया. आता जिरं आणि हिंग पूर्ण तेलामध्ये मिक्स करून त्यानंतर आपल्याला इथं मिरच्या ठेवायच्या. तर मिरची पहिल्यांदा मी स्टफिंगची साईड वरतून घेतली आणि खालच्या साईडने आपल्याला पहिल्यांदा तळून घ्यायच्यात. अशा पद्धतीने मिरच्या आपण इथं पॅनमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत बघा. आता ह्याला आपण 2 मिनिटं झाकण घालून गॅस एकदम मंद आचेवर ठेवलेला आहे. 2 मिनिटं झालेत, आता मिरच्या बघूया आपण. तर इथं बघू शकता 2 मिनिटानंतर खालच्या साईडने मिरची आपली चांगली तळून निघालेली. सर्व मिरच्या आपण इथं आता पालथ्या करून घेतलेल्या आहेत. स्टफिंगची बाजू आपण खालच्या साईडने घेऊया. मिरचीमधलं जे आपण स्टफिंग भरलं ते बाहेर पडणार नाही ह्याची काळजी घ्यायची. तर इथं बघू शकता एकदम मंद गॅसवर मिरची दोन्ही साईडने छान तळून निघालेली आहे. आपलं स्टफिंग अजिबात बाहेर पडलेलं नाही बघा इथं. एक 5 ते 6 मिनिटात ही मिरची छान अशी तळली जाते. वरून पुन्हा खालच्या साईडने आपण इथं मीठ घालून घेऊया, म्हणजे आपलं जे आवरण आहे ते पण आपल्याला आळणी लागणार नाही. आणि पुन्हा 1 मिनिट झाकण टाकून आपण इथं झाकण काढून घेतलेलं आहे. पुन्हा याला उलट्या पालट्या करून घेऊया. आता जवळजवळ आपली मिरची छान अशी तळून निघाली. आतलं स्टफिंग पण छान तळून निघालेलं आहे. पूर्ण याचा कच्चेपणा गेलेला आहे. आता उरलेलं थोडंसं इथं चमचाभर, छोटा चमचाभर आपला जो मसाला राहिला तर तो मिरचीवर घालून घेतलेला आहे आणि थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे आपण. आणि पुन्हा याला एकदा 1-2 मिनिटं आपण असं वरती खाली करून घेऊया. आता मिरची आपली छान तळून झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये इथं काढायला घेतोय. तर इथं बघू शकता तुम्ही झटपट अशी एक 6 ते 7 मिनिटांमध्ये छान ही मिरची तळून निघालेली आहे. तर मस्त अशी मिरची मी तयार केली. अगदी कुठलीही तयारी न करता आपण या मिरच्या तळलेल्या आहेत. सुंदर अशी रेसिपी झालेली. अगदी डब्यासाठी म्हणा, तोंडी लावण्यासाठी म्हणा, तुम्ही ही मिरची अवश्य करून बघा अशा पद्धतीने. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.